इचलकरंजी शहराच्या राजकारणात नुकती चर्चा नव्हे तर प्रत्यक्ष ताकद दाखवत शिवसेनेचे दमदार उमेदवार रवींद्र वसंत माने यांनी विजय संकल्प यात्रेने इचलकरंजी हादरवली. पाटीलमळा येथून सुरू झालेली ही प्रचार यात्रा म्हणजे केवळ प्रचार मोहीम नसून विरोधकांना दिलेला स्पष्ट इशारा होता. जनता आमच्या पाठीशी उभी आहे, यावेळी सत्ता आमचीच. पदयात्रेची सुरुवात पाटीलमळा येथे झाली. त्यानंतर जुना सांगली नाका ते पुष्पवृष्टी करत माने यांचे स्वागत केले. मार्गावर उत्स्फूर्त घोषणाबाजी, भगवे झेंडे, ढोल ताशांचे गजर आणि युवा कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी पाहूनच विरोधकांच्या कपाळावर आठ्या उमटल्या. सांगता गावभाग अवधूत आखाडा येथे जाहीर सभेने वातावरण अधिकच तापले. दिवसरात्र राबणाऱ्या कार्यकर्त्यांचे मी ऋणी आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेतून लोकांपर्यंत खरा विकास पोहोचविला आहे. आज महिलांच्या खात्यावर जमा झालेले पैसे ही सणाची गोड भेटच आहे, असे सांगत रवी माने यांनी विकासाच्या अजेंड्यावर स्पष्ट बाणा व्यक्त केला. ही पदयात्रा मंगळवार पेठ, होळीकट्टा, चौंडेश्वरी मंदिर, चांदीचा गणपती, गणपती हौद, अवधूत आखाडा, त्रिशूल चौक मार्गे महाराणा प्रताप चौक पदयात्रेची सांगता झाली. संपूर्ण मार्गभर ज्येष्ठ महिला, तरुण या वर्गाने दिलेला प्रतिसाद पाहून स्पष्ट झाले की वातावरण एकतर्फी आहे. खासदार धैर्यशील माने यांनी पदयात्रेत सहभाग घेत उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित करत म्हटले, यावेळी शहराच्या राजकारणात बदल अपरिहार्य आहे. उमेदवार रवींद्र वसंत माने, परिसनाथ उर्फ राहुल मल्लू घाट, सौ रुपा उदय बुगड आणि सौ श्वेता मोहन मालवणकर यांना प्रचंड मतांनी विजयी करणे म्हणजे नगर व्यवस्थापनेला नवा वेग देणे. या पदयात्रेनंतर शहरातील चर्चा एकच, शहरात शिवसेनेच्या बाजूने जोरदार लाट आहे. विरोधकांच्या प्रचार यंत्रणेवर याचा स्पष्ट परिणाम दिसून येत असून त्यांच्या तंबूत अस्वस्थता वाढू लागली आहे.